माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दहिवडी nagarpanchayat च्या उपनगराध्यक्षपदी सुरेखाताई पखाले यांची बिनविरोध निवड. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व satara जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांच्या भगिनी सुरेखाताई पखाले यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. दहिवडी nagarpanchayat मध्ये गेल्या काही दिवसापासून अनेक घडामोडी घडल्यात. त्यामध्ये दहिवडीच्या नगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या नीलमताई जाधव यांची सर्वपक्षीय नगरसेवकांनी बिनविरोध निवड केली होती. या निवडीनंतर काही दिवसापूर्वी तत्कालीन उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांनी उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. राजीनामा झाल्यानंतर उपनगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे दहिवडीकरांचं लक्ष लागलं होतं. परंतु शेखरभाऊ गोरे यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुरेखाताई पखाले दहिवडीच्या उपनगराध्यक्ष होतील अशी जाहीर घोषणाच केली होती. त्यानंतर दहिवडी nagarpanchayat च्या बाबतीत बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्यानंतर अखेर दहिवडी nagarpanchayat चे मुख्याधिकारी संदीप घारगे यांच्याकडे उपनगराध्यक्ष पदासाठी सुरेखाताई पखाले यांचा एकमेव अर्ज आज दाखल करण्यात आला. त्यानंतर छाननी करून तो अर्ज वैध ठरवण्यात आला. या निवडीच्या बैठकीला माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सुरेखाताई पखाले यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. सुरेखा पखाले यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर nagarpanchayat परिसरात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून आनंद व्यक्त केला. यावेळी दहिवडी nagarpanchayat च्या नगराध्यक्षा नीलमताई जाधव, नगरसेविका वर्षाराणी सावंत, सुप्रिया जाधव, राणी अवघडे, मोनिका गोंडगे, विजया जाधव, नगरसेवक सुरेंद्र मोरे, शैलेंद्र खरात, धनाजी जाधव, रुपेश मोरे, राजेंद्र साळुंखे, माजी सभापती अतुल जाधव, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठानचे राजेंद्र जाधव, तानाजी घाडगे व बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि नूतन उपनगराध्यक्ष सुरेखाताई पखाले यांचं अभिनंदन केलं. नूतन उपनगराध्यक्षा सुरेखाताई पखाले यांचं अभिनंदन व सत्कार करण्यासाठी शेखरभाऊ गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनलताई गोरे खास करून उपस्थित होत्या. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.